रामेश्वर निवृत्ती थोरात हे मराठीअभिनेते व चित्रपट निर्माते आहेत. त्यांनी मराठी वगनाट्यातून व चित्रपटातून अभिनय केला. विनोदी ढंगातील संवादफेकीमुळे त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या. अभिनयासोबतच त्यांनी प्रामुख्याने मराठी भाषेत चित्रपटांची निर्मिती केली. उकंड्या या स्टेज कॉमेडीमुळे रामेश्वर थोरात हे विनोदी अभिनेता म्हणून प्रसिद्धीस आले. 2010 साली मित्र मूव्हीज निर्मित सावित्रीबाई फुले चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. संत वैराग्य मूर्ती दत्ताबापू इस 2011, समाज अनिकेत आळंदीकार निर्मित इस 2014 हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट होते. रामेश्वर थोरात यांचा मजूर कामगाराच्या घरात जन्म 10 ऑक्टोबर 1976 रोजी महाराष्ट्र कोठारी येथे झाला. ह्या रामेश्वर निवृत्ती थोरात नावाचे सार्थक मराठी चित्रपटसृष्टीच्या पडद्यावर दाखवून दिले. गावातील भजने व शाळेतील नाटके यापासून सुरुवात करून हळूहळू वगनाटे, नाटके ह्यांनी सुरुवात केलेल्या रामेश्वर थोरात जीवन मेहनतीने साकारले गेले. नाटकांच्या निमित्ताने केलेल्या राज्यभराच्या दौऱ्यांनी रामेश्वर थोरात सर्वसामान्यांसाठी करमणुकीचे महत्त्व व कोसाकोसांवर बदलत जाणारी रसिकता कळली व हेच पुढे त्यांच्या यशाचे गमक सिद्ध झाले. खेड्यापाड्यातील प्रेक्षकांना मनोरंजन अस्तित्वात नसलेल्या काळात दिवसभर घाम गाळून विरंगुळ्याच्या चार क्षणांसाठी राम्याची नकल म्हणलं की शिट्या वाजवत चर्चा करणारा वर्ग हा त्यांच्या नाटकाचा मायबाप होता. सांस्कृतिक कार्यक्रम व नंतर नाटके असा त्यांचा प्रवास सुरू झाला. रामेश्वर यांनी लोकसेवा कलामंच आणि पार्टी नावाचे एक कला पथकही काढले. स्वतःची नाटक कंपनी उघडून त्यांनी ह्या नाटकातल्या भूमिकेने प्रभावित केलेलेच होते. हसरे व खेळकर व्यक्तिमत्व लाभलेल्या रामेश्वरसाठी संभाजी भालेराव, दादाराव वाढवे, रामराव सावंत यांनी मदतीचा हात पुढे केला. आज कस झालं तुमचं आमचं जमलं, क्रांतीचा सूर्य उगवला ह्या नाटकाने रामेश्वर थोरात यांना सुपरस्टार रंगकर्मी बनवले. 85च्या वर प्रयोग झालेल्या ह्या नाटकामुळे उमाकांत यांच्या चित्रपटात काम करण्याची संधी प्राप्त झाली.
विनोदाची शब्दोच्चार AK-56 रायफलमधून सुटणाऱ्या गोळ्यांसारखे सुसाट असायचे, पण नेमक्या ठिकाणी पॉज घेतल्याने प्रेक्षक अख्खे थिएटर, मग ते नाटकाचे असो की सिनेमाचे, डोक्यावर घ्यायचे. स्वतःच्या प्रिया मूव्हीज प्रॉडक्शन ह्या चित्रपट निर्मिती कंपनीतर्फे 2 चित्रपट बनविण्यात आले. उमेदवाराचा जय हो, खाण्यापिण्याची सोय हो, राम्या पळ या चित्रपटाला संगीत चेतन रतनने दिले. गायक अंकुश चित्ते व पौर्णिमा कांबळे हे होते. काही कारणास्तव चित्रपट प्रदर्शित झाला नाही. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.